अरे हो, पण पहिले तुम्ही अंदर न्या ना. अरे आम्हाला लागून राहील इकडे. कसं सूट आहे तर, हा एरिया सूट आहे.
chandrapur जिल्ह्यातील कोरपणा तालुक्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून सिमेंट उद्योगाचं उत्पादन आणि वाहतुकीची सुरुवात झाली आणि शासनाने याला परवानगी दिल्यामुळे हा chandrapur जिल्हा खरं तर आज कोरोनामुक्त आहे आणि एक आनंदाची बाब आहे का येथील जनता मोठा सुखद आनंद घेत आहे. मात्र इथं लागून असलेल्या तेलंगणा राज्यामध्ये कोरोनाने थैमान घातला. याच्या कोरपण्याला लागून असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी देखील रेड झोनमध्ये ते जिल्हे आहेत आणि रेड झोनमध्ये असलेल्या मराठवाडा व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये अनेक ठिकाणी रात्रभर संपूर्ण तिन्ही सिमेंट कंपनीमधून वाहन चालतात. आणि खरं तर गडचांदूर हा शहर 35,000 लोकवस्तीचा शहर आहे आणि त्या शहराच्या मध्यभागी तो कारखाना आहे. त्या ठिकाणी संपूर्ण ट्रान्सपोर्टिंगचे वाहन उभे राहतात आणि खरं म्हणजे त्यासाठी ज्या दक्षता घ्यायला पाहिजे ते दक्षता घेतल्या जात नाही. एकतर या ठिकाणी चांगलं वातावरण असताना पर भागातून आणि पर जिल्ह्यातून ज्या प्रमाणात सिमेंटची वाहतूक होऊन वाहन वापस येत आहे, त्यामुळे या ठिकाणी कोरोनाचा संसर्ग होण्याची भीती नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी शासनाने जो निर्णय घेतला तो स्थगित करावा आणि या ठिकाणी सुखमय असलेला हा जिल्हा अडचणीत टाकू नये आणि या ठिकाणी जे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत यांनी मोठ्या शिताफीने हा जिल्हा सुरक्षित ठेवण्याच्यासाठी संपूर्ण जिल्हाबंदी केली. मात्र या ठिकाणी जी वाहतूक सुरू झाली यामुळे जिल्हा सीमाबंदीचं उल्लंघन झालं, लॉकडाऊनचं उल्लंघन झालं आणि डिस्टन्सिंगचा जो नियम आहे त्याचं देखील उल्लंघन होत आहे आणि हे गेल्यानंतर वाहन ठराविक वेळेमध्ये खाली होत नाही, 2-2 3-3 दिवस राहतात. त्यामुळे या ठिकाणी धोका पत्करण्याची शक्य प्रयत्न शासनाने करू नये.